प्राणायाम कसा करतात? तर प्राणायामामध्ये तीन क्रियांचा अंतर्भाव प्रामुख्याने होत असतो. त्याच्यामधला पहिला आहे पूरक, दुसरा कुंभक, तर तिसरा रेचक. पूरक याचा अर्थ आहे वायू आपल्या शरीरामध्ये भरून घेणं. हा करताना आपल्या उजव्या नाकपुडीवरती आपल्या उजव्या हाताचा अंगठा दाबून त्यानंतर डाव्या नाकपुडीने श्वास घेतला जातो आणि संपूर्ण आपल्या शरीरामध्ये श्वास भरून घेतला की तो झाला पूरक. त्यानंतर दोनही नाकपुड्या ह्या प्रकारानं बंद करून आपण आपल्या त्या प्राणवायूला शरीरामध्ये रोखून धरतो, म्हणजे वायूचं धारण करतो, याला कुंभक असं म्हणलं जातं. आणि तिसरी जी क्रिया आहे ती म्हणजे आपल्या उजव्या नाकपुडीने जो श्वास धारण केलेला होता, जो प्राणवायू शरीरामध्ये होता, तो सर्व आपल्याला सोडायचा असतो आणि ह्या प्राणवायू सोडण्याच्या क्रियेला आपण रेचक असं म्हणतो. अर्थात पूरक, कुंभक आणि रेचक या तीन क्रियांनी मिळून एक प्राणायाम होत असतो आणि असा हा प्राणायाम केला जातो. प्राणायाम केल्यानं आपलं संपूर्ण मन जे आहे ते एकाग्र व्हायला मदत होते. जेव्हा आपण श्वासावरती आपलं लक्ष केंद्रित करतो, तर जसं भगवद्गीतेमध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतात, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. अर्थात मन हे इतकं चंचल आहे की या मनाला ताब्यात ठेवणं अत्यंत अवघड आहे, पण या मनाला ताब्यात ठेवण्यासाठीच प्राणायामाची योजना ही ऋषीमुनींनी आपल्यासाठी केलेली आहे.